तर मराठा आरक्षणासंदर्भात उपसमिती काम करत असल्याची प्रतिक्रिया Chandrashekhar bawankule यांनी दिली आहे, पाहूयात.
पहिल्यापासनं या आंदोलनकर्त्यांना सहकार्याची भूमिका आहे. आमचे अनेक खासदार, आमदार, मंत्री त्यांना भेटतात आणि त्या ठिकाणी चर्चा करतात. त्यामुळं आमची नेहमीच आणि खास करून माननीय देवेंद्र फडणवीसजींची भूमिका हे नेहमीच सहकार्याची राहिलेली आहे. त्यांनी कधीही आंदोलनकर्त्यांना दुरावलं नाही. जे जे आंदोलनकर्त्यांनी मागणी केली आणि जे नियमात बसते आहे, जे कुणावर अन्यायकारक नाही आहे, अशी भूमिका देवेंद्र फडणवीसजींनी नेहमीच घेतलेली आहे. आणि माझी जोपर्यंत जे माहिती आहे आणि मी जे काम करतो सरकारमध्ये आहे, मराठा समाजाकरता ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीसजींनी 14 ते 19 आणि मग एकनाथ शिंदे साहेबांनी आणि आत्ता पुन्हा आमच्या सरकारने ज्या भूमिका घेतल्या आहे त्या 50 वर्षामध्ये, त्या 50 वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे शरद पवार साहेबांच्या बाजूला काढा आणि आत्ताचे 9 वर्ष देवेंद्र फडणवीस सरकारचे एकनाथ शिंदेच्या बाजूला काढा.
तर जरांगेंच्या आंदोलनासंदर्भात केशव उपाध्येंनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
ओबीसीतूनच मराठा समाजाला आरक्षण मिळावे ही Manoj Jarange यांची मागणी आहे आणि या मागणीवरती उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस पक्ष गप्प बसलेत. मराठा समाजाच्या आरक्षणाचा श्री गणेशा देवेंद्र फडणवीस यांनी केला. वेगवेगळ्या मागण्या, मराठा समाजाच्या उत्कर्षासाठी निर्णय हे देवेंद्रजींनी घेतले. मात्र आजही त्यांच्यावर टीका जास्त होते. लोकशाहीतला टीका करण्याचा अधिकार नक्की आहे, पण त्याचबरोबर प्रामुख्याने ज्या ज्यावेळी मराठा आरक्षणाचा विषय आला त्यावेळी शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस पक्षांनी दुर्लक्ष केलं, हेटाळणी केली.